आम्ही साहेब आरे कॉलनीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नावासाठी खूप मी भांडण केलंय, खूप काय काय केलंय. युनिट नंबर 7 किंवा तमिळवाड जेवढे आमचे तमिळ वस्ती आहेत तेवढ्या वस्तींमध्ये खूप प्रमाणात वायकर साहेबांना विरोध होता. माझ्याबद्दल तुमच्यापर्यंत वेगळे मेसेज आलेत की काय काम केलंय काय नाही केलंय हे तुम्ही आहे ना एकदा फक्त पूजाताई शिंदेला एकदा तुम्ही विचारावं.
त्याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये पडेल का?
आदिवासी कार्यकर्ते आहेत, आदिवासी तरुण तरुणी आहेत, त्यांच्यामध्ये नाराजगीच आहे की साहेबांनी जुन्या कार्यकर्त्यांना, तुमच्या रवींद्र वायकर प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आहेत, आम्हाला तुम्ही नसाल मानत कार्यकर्ते, मी तरी माझ्या अंदाजे मी तरी आरे कॉलनीमध्ये त्याचं स्वप्न नाही पूर्ण होऊ देणार. आता त्या उमेदवाराचं नाव तर घ्यायचं नाहीये, पण त्यांच्या जर तुम्हाला कहाण्या सांगितल्या ना, मी आता एक एक लोक मला फोन करतात पाड्यातून एरियातून, जो की हा पक्षाचा कार्यकर्ता सुद्धा नाहीये साहेब, अशा माणसाला आपण संधी देऊन फायदा नाही. आज रवींद्र वायकर साहेब या नावाला आज आरे कॉलनीत उबाठाचे जे जे कार्यकर्ते आहेत ना त्यांचे.
नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहतात Bharat 24 Taas. तर सध्या आगामी येणाऱ्या बृहन्मुंबई महानगरपालिका 2026 या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक इच्छुक उमेदवार आहेत आणि काही इच्छुक उमेदवार असे आहेत त्यांच्यामध्ये काही नाराजगी सुद्धा आहे. असेच एक आपल्यासोबत आहेत रोहित आवाडे, जे आरे परिसरामध्ये वॉर्ड क्रमांक 53 मध्ये कार्यकर्ते म्हणून शिंदे गटाच्या शिवसेनेमध्ये कार्यकर्ते म्हणून आहेत, सक्रिय आहेत आणि काहीतरी नाराजगी त्यांच्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. नेमकं कशा प्रकारची नाराजगी आहे, त्यांचा जो प्रवास आहे राजकीय प्रवास हा काय आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आपण शिंदे गटामध्ये किती वर्षापासून कार्यरत आहात आणि कशा प्रकारचं राजकीय कार्य आपण या ठिकाणी केलेलं आहे?
जय महाराष्ट्र. मी रोहित युवराज आवाडे. आज मी Bharat 24 Taas व संदीप कसा यांच्या मार्फत मी सांगू इच्छितो की शिवसेना पक्षाने जेव्हा बंड केला त्याच्यानंतर गजानन कीर्तिकर साहेबांनी ज्या वेळेस प्रवेश केला त्याच्यानंतर सगळ्यात पहिला वॉर्ड क्रमांक 52 मध्ये जो शाखा अध्यक्ष म्हणून युवा सेनेमध्ये साहेबांनी गजानन कीर्तिकर साहेबांनी माझी निवड केली होती आणि तेच कंटिन्यू राहिले. त्याच्यानंतर गजानन कीर्तिकर साहेब खासदार नाही झाले व रवींद्र वायकर साहेब आपले खासदार झाले. त्यांनी मग नंतर आम्हाला थोडे दिवस मी त्या 2 वर्ष त्या पदावर होतो. त्याच्यानंतर आता मला उप विधानसभा समन्वयक 52-53चा केलं आहे, वरच्या पदावर घेतलं आहे. आम्ही एवढंच साहेबांना सांगू इच्छितो की आम्ही साहेब आरे कॉलनीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नावासाठी खूप मी भांडण केलं आहे, खूप काय काय केलं आहे आणि मी त्यांच्यासाठी त्यांच्या याच्यासाठी खूप प्रयत्न केले त्या पक्षासाठी.
जनसंपर्क आपला कशा, आणि नगरसेवक म्हटलं म्हणजे जनसंपर्क हा मजबूत असायला हवा, कशा प्रकारचा जनसंपर्क आपल्या प्रभागामध्ये आपला आहे?
आज आपण जर तुम्ही संपर्क बघितला तर आरे कॉलनी युनिट नंबर 7 किंवा तमिळवाड जेवढे आमचे तमिळ वस्ती आहेत तेवढ्या वस्तींमध्ये खूप प्रमाणात वायकर साहेबांना विरोध होता. आणि एक जागी असं झालं की शिवसेनाचे कार्यकर्ते, शाखा प्रमुख आमचे 52चे, ते युनिट नंबर 7 या ठिकाणी प्रचार करायला जात असताना त्यांना सगळ्यांना तिथल्या स्थानिक लोकांनी विरोध केला आणि हे केलं. त्यावेळेस त्या जागी मी आणि माझी टीम व माझे मित्रपरिवारांना घेऊन, आणि मी उमेदवारांना घेतलं नाही साहेब, मी आमचे जे आम्ही ज्यांना मानतो, जे पूजाताई शिंदे, आमच्या आरे कॉलनीमध्ये राजू शिंदे एक नाव होतं, त्यांची आज कन्या आहे पूजा शिंदे, ताईने आवाज केला एक की असं असं झालंय, आपल्याला तिथे पूर्णपणे हे करायचंय. तर आम्ही एक मिनिटात विलंब नाही, तर आम्ही ताईला घेऊन फिरलो प्रत्येक एरियात, प्रत्येक वार्डात. आम्हाला उमेदवार नाही तेव्हा साहेब आम्हाला बोलतात की तुम्ही कुठल्या पक्षाचे आहेत, तर आमचं एकच सांगणं आहे साहेबांना की साहेब आम्ही काम केलंय ते तुमच्यापर्यंत, माझ्याबद्दल तुमच्यापर्यंत वेगळे मेसेज आलेत किंवा काय तुमच्याबद्दल कोणी वेगळं सांगितलंय, पण मी काय काम केलंय काय नाही केलंय हे तुम्ही आहे ना एकदा फक्त पूजाताई शिंदेला एकदा तुम्ही विचारावं, ही माझी विनंती आहे.
आपल्याला काय वाटतं, जसं आपण म्हटलात की काहीतरी चुकीचे मेसेजेस गेले आहेत, असे कोणते चुकीचे मेसेज गेले असं आपल्याला वाटतं?
आता जर तुम्ही बघायला गेला तर शिवसेना पक्षात तर मी आधीपासून नव्हतोच, उद्धव ठाकरेंच्या यांच्या पक्षामध्ये मी नव्हतो आधीपासून. मी आमची वेगळी संघटना होती, आम्ही त्यामार्फत काम करत होतो. पण जेव्हा शिंदे साहेबांनी जो बंड केला त्याच्यानंतर मी सातारचा आहे, मला शिंदे साहेबांना असं वाटलं की मला आता तिथे जावं की आपल्या माणसांसोबत मी काम केलं पाहिजे, अशी मला आवड निर्माण झाली. मग कीर्तिकर साहेबांनी पक्षात प्रवेश केल्यानंतर मग आम्ही त्यांच्यामार्फत आम्ही पण सर्व युवकांनी आरे कॉलनीतून प्रवेश केला. आणि जे माझं काम, मी आज गोरेगाव ब्रिजला मोठे मोठे बॅनर, आरेमध्ये मोठे मोठे बॅनर, मी छोटे बॅनर किंवा हे कुठलाही सण असो, कार्यक्रम असो, मी दोन वेळा खासदार चषक घेतलंय, गेल्या वर्षी पण घेतलं, सगळ्यात मोठा आरे भास्करमध्ये घेतलं, त्याच्यानंतर एक ओपन घेतलं, एक बॉक्स पण घेतलं गेल्या वर्षी. आणि मी कोणत्या प्रमुख पाहुणे म्हणून कधी नेत्यांना बोलवणार, मी आमच्या पूजाताई शिंदे यांना आम्ही जास्त करून आम्ही मान सन्मान देतो आरे कॉलनीमध्ये, त्यामुळे मी त्यांना हे करतो बस.
मला एक सांगा, आता तुम्हाला तुमची जी पण नाराजगी आहे, तुम्हाला तिकीट मिळत नाही असा आपल्याला संशय आहे, तर समजा मिळाली नाही तर यामध्ये तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये काय नाराजगी, तुमच्या सोबत असणाऱ्यामध्ये नाराजगी होईल का, किंवा त्याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये पडेल का?
बघा साहेब, मी एकच सांगतो, वॉर्ड क्रमांक 53 हा खूप मोठा छोटा वॉर्ड आहे, पण आज जर तुम्ही बघितलं आदिवासीमध्ये आदिवासी ST ward open झालाय, आता सगळीकडेच महिला झाल्यात, पण एक महिला अशी सुरेखा घुटे नावाची जिने सर्वात पहिला आरे कॉलनीतून प्रवेश केला होता. पण आज कितीतरी आदिवासी रहिवासी आहेत, आदिवासी नागरिक आहेत, आदिवासी कार्यकर्ते आहेत, आदिवासी तरुण तरुणी आहेत, त्यांच्यामध्ये नाराजगीच आहे की साहेबांनी जुन्या कार्यकर्त्यांना का नाही संधी दिली, मला तर जाऊ द्या, मला नका देऊ संधी, पण बाकीचे पण आहेत ना.
सूर्यका कुठे आहेत किंवा अजून कार्यकर्ते आहेत, विचारा, विश्वासात घ्या ना आणि त्यांना काय मार्गदर्शन करता येईल तुम्ही करा. तुम्ही जे नाही वाटले हे कॅपेबल नाही आहेत तुम्ही नका करू. वंदना वंदना उंबरसाडे एक आहे, ते पण आहेत ना आदिवासी समाजाचे, तुमच्या रवींद्र वायकर प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आहेत. आम्हाला तुम्ही नसल मानत कार्यकर्ते, पण ते तर तुमचे अधिकृत कार्यकर्ते आहेत ना. तुम्ही अशा लोकांना संधी द्या ना साहेब. आणि जे गव्हर्नमेंट सर्वंट आहे तुम्ही त्यांना काम सोडून किंवा काम हे करायला लावून तुम्ही त्यांना उमेदवारी देताय, हे कितपत बरोबर आहे? अजूनपर्यंत आम्ही उमेदवार डिक्लेअर नाही केलंय, पण अशी हवा आरे तिथे चालली आहे त्यांच्यात. पण मी तरी माझ्या अंदाजे मी तरी आरे कॉलनीमध्ये त्याचं स्वप्न नाही पूर्ण होऊ देणार.
बरं, एक उमेदवार जसं आपण म्हणताय की नवीन म्हणजे जे जुने कट्टर कार्यकर्ते जे आहेत, जे शिंदे गटासोबत एवढे वर्ष कार्यरत आहेत, तर त्यांना हा पहिला प्राधान्य त्यांना देण्यात यावं असं आपलं म्हणणं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर आपल्याला असं काय वाटतं की नवीन जे खासदार साहेबांनी जे निवडलेले आहेत किंवा हवा जी आहे, तर त्यांचा जनसंपर्क तेवढा आहे का, त्यांचा अटॅचमेंट तेवढा आहे का, किंवा त्यांनी काय कार्य केली आहेत का?
हो साहेब, त्या माणसांच्या आता त्या उमेदवाराचं नाव तर घ्यायचं नाहीये, पण त्यांच्या जर तुम्हाला कहाण्या सांगितल्या ना, मी आता एक एक लोक मला फोन करतात पाड्यातून, एरियातून, त्यांच्या एरियात काय काय घडलेल्या घटना आहे, त्यांच्या एरियात सोबत तिथे काय काय झालंय, प्रत्येकाने आपापल्या परीने मतं माझ्यासमोर फोन करून मांडलेत. लोक बोलायला जरा साहेब घाबरतात किंवा विचार करतात काय होईल काय नाही. मी तर काय, मला शेवटी माझ्या लोकांसाठी लढायचं तर मला पुढे येणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे मी हा पाऊल उचलला आहे. आणि आज मी सोशल मीडिया मार्फत पण मी सगळीकडे हे केलंय. माझी विनंती एवढीच आहे की आम्हा जुन्या कार्यकर्त्यांना संधी द्या, मला नका देऊ, पण माझ्यासोबत जे जुने कार्यकर्ते आहेत, माझ्या आधीचे सिनियर असतील त्यांना संधी द्या. जो की हा कार्यकर्ता पण नाहीये पक्षाचा, जो की हा पक्षाचा कार्यकर्ता सुद्धा नाहीये साहेब, अशा माणसाला आपण संधी देऊन फायदा नाही.
शेवटचा प्रश्न, तुम्हालाच तिकीट का मिळावी असं म्हणजे थेट प्रश्न मी विचारतो तुम्हाला.
मी आता तुम्हाला एवढंच सांगतो की मला तिकीट का देण्यात यावी. आज मी उबाठा गटाचे जे आरे कॉलनीतले कार्यकर्ते आहेत ना, जे साहेबांना विरोध करतात वारंवार कुठल्याही गोष्टीला, त्या गोष्टीला सडेतोड उत्तर मी दिलंय. आज रवींद्र वायकर साहेब या नावाला आज आरे कॉलनीत उबाठाचे जे जे कार्यकर्ते आहेत ना, त्यांना नागडा करण्याचं काम मी केलंय, माझ्या भाषेत बोलायला गेलो तर. त्याच्यामुळे मी मागणी तर करतोय, ते द्यायची नाही द्यायची साहेबांची इच्छा आहे, साहेबांच्या जे मनात आहे तेच होणार आहे. ते तर आरे कॉलनीतले पूर्ण लोक म्हणतायत की साहेबांनी ठरवलं तर त्याला काय नाही करू शकत आपण, कितीही आपटलं तरी काय फायदा नाही आहे. त्याच्यामुळे मी एवढंच सांगतो की साहेब तुम्ही उमेदवारी द्या, आम्हाला त्याच्याशी मतलब नाही, मला नका देऊ, माझा मतलब नाही, पण जुन्या कार्यकर्त्याला द्या, त्याच्यावर न्याय करा, त्याला संधी द्या. आणि काम करणाऱ्या, शिंदे साहेबांचं वाक्य, काम करणाऱ्याला संधी द्या, त्यांना शिवसेना वाढवू द्या.
आणि जो शिवसेनेचा जुना कधीचा काय कार्यकर्ता, तो उबाठा गटाचा होता, उबाठाचा कार्यकर्ता होता तेव्हाचा तेव्हा. आता साहेब ही वेगळी शिवसेना आहे, ही ओरिजिनल शिवसेना आहे, ओरिजिनल तडकेफड निर्णय घेणारी शिवसेना आहे ही. त्याच्यामुळे साहेबांनी विचार करावा. अजून आपल्याकडे 2 दिवस आहेत, आज उद्याचा परवाचा दिवस आहे. आणि तुम्ही जर बोलणार ना, सगळ्यांचे फॉर्म आणि सगळ्यांचे पेपर रेडी आहेत. तुम्ही उद्या कोणालाही एबी फॉर्म द्या, तो माणूस भरायला तयार आहे.
तर आपण पाहिलात की आता आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक उमेदवार इच्छुक आहेत. तर अशाप्रमाणे रोहित आवाडे आणि त्यांचे जे जुने कट्टर कार्यकर्ते जे आहेत शिंदे गटाचे, ते इच्छुक आहेत. पण त्यांच्या मनाने असं त्यांना म्हणायचं आहे की जुन्या कार्यकर्त्यांना पहिले प्राधान्य द्या, ज्यांचं काम पाहून त्यांचा राजकीय जो प्रवास आहे तो पाहून त्यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी आवाडे यांनी केली आहे. कॅमेरामॅन विरांसोबत मी संदीप कसालकर, Bharat 24 ताससाठी.